श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू? अरे आज तुला उशीर कसा काय झाला? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, मी रात्री उशिरा झोपलो ना, त्यामुळे मी आज उशिरा आलो. तेव्हा स्वामी बाळाला म्हणतात, बस आता आणि कान लावून माझे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा आपण जर भगवंताशी एकरूप झालो ना तरी भगवंत आपली आईसारखी काळजी घेतो. जेव्हा जेव्हा भगवंताचे तुमच्या ओठावर नाम असेल तेव्हा तेव्हा भगवंत तुमच्या पाठीशी असणार आहे. तेव्हा काळजी करू नका, चिंता सोडून द्या. बाळा, देवाला केलेला नमस्कार पण देव कधी उदार ठेवत नाही, फक्त श्रद्धा निस्वार्थ ठेवावी लागते. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीना, स्वामीराया, एवढा संयम ठेवायला शिकवा की कितीही वाईट झाले तरी वाईट वाटले नाही पाहिजे. स्वामी हसतात, होय रे बाळा, आमच्या भक्तांवर आमची सदैव कृपा असतेच. स्वामी म्हणतात, बाळा आयुष्यात पुढे जायचे असेल तर स्वतःला कधी कमी समजू नका. बाळानो, हाताने नाही तर मनाने श्रीमंत व्हा, कारण मंदिरावर कळश जरी सोन्याचा असला तरी नतमस्तक दगडाच्या पायरीवरच व्हावे लागते. बाळा, लक्षात आले ना तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, निवडलेला मार्ग हा कधीच सोडायचा नसतो. अडचणी तर प्रत्येकाच्या वाट्याला येत जात असतात. बाळा, माणसाला कधीच अहंकार नसावा, फक्त समाधान. अरे या अहंकारामुळेच मनुष्य 84 लक्ष योनी फिरत राहतो. जर मोक्ष मार्गावर चालायचे असेल तर अहंकार सोडा. स्वामी म्हणतात, बाळानो, प्रत्येक माणूस ज्याच्या त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती मनस्थिती. आणि बाळानो, जिथे चुकते तिथे खरे बोलण्याची हिंमत ठेवा. जगाला नाही पण मनाला समाधान मिळेल. बाळानो, परिस्थिती कशीही असू द्या, फक्त चेहऱ्यावर शांतता आणि अंगात संयम ठेवा. परिस्थिती तुमच्या पुढे झुकल्याशिवाय कधीच राहणार नाही. बाळा, समजले का तुला? स्वामी म्हणतात, बाळानो, भाग्य बदलायचे असेल तर अंगात धाडस पाहिजे. फक्त मनात इच्छा बाळगून बदल घडवता येत नाही. अरे आयुष्यात संकटे येणारच, तर त्यांना सामोरे जाण्याची तयारी असावी लागते. आणि महत्त्वाचे भगवंतावर विश्वास, आणि विश्वास असेल तर त्याला सुद्धा कृपेचे दार उघडावे लागते. स्वामी म्हणतात, तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व आम्ही करतो. आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत असे छाती ठोकपणे सांगत राहा. काही नाही केले तरी चालेल, पण आपले सद्गुरू आपल्या मागे पुढे आहेत अशी दृढ भावना असावी. बाळानो, एवढेच नाही तर जिथे नाम आहे तिथे आम्ही आहोत. नामावर प्रेम करणे म्हणजेच आमच्यावर प्रेम करणे होय. तुम्ही नाम घेता म्हणून आम्ही तुमच्या मागे पुढे चालतो. जो नुसता नामात राहील त्याला आम्ही शेवटपर्यंत सांभाळू. बाळानो, शांत राहिला आणि उत्तराची प्रतीक्षा करायला शिकला तर बहुतेक सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला तुमचे मन देईल. स्वामी म्हणतात, बाळानो, संकटावर पाय देऊन उभे राहा, कारण एक दिवस संकटच तुम्हाला नवीन मार्ग दाखवेल. बाळा, समाधान ही अंतःकरणाची व सद्गुरू चरण हे जगातील सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली ते जगातील सगळ्यात सुखी माणसं असतात. बाळा, तुझ्या लक्षात आलं का? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, जो निर्भयपणे मेहनत करतो त्याला याच्याची चिंता करायची गरजच नसते. बाळा, परिस्थिती ही सगळ्यात मोठी गुरु आहे, कारण जगायचे कसे आणि कोणाशी वागायचे कसे हे परिस्थिती शिवाय दुसरे काहीच शिकवू शकत नाही. बाळानो, तुमच्या जीवनात तुम्हाला त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्यालाच माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपले आपणच ठरवायचे. बाळा, आयुष्यात लागलेली ठेच प्रत्येक ठेच सांगून गेली की रस्ते भलेही कसे पण असो, विश्वास मात्र पायांवरच असला पाहिजे. बाळा, लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. स्वामी म्हणतात, बाळानो, नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसे राहता येईल हे ज्याला कळले ना तो खरे आयुष्य जगायला शिकतो. बाळानो, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगले वागणे तुम्ही कधीच सोडू नका. थोडा उशीर लागेल पण विजय हा नेहमी सत्याचाच असतो. स्वामी म्हणतात, जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा कधीच सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर एखाद्या भिंतीला काळे करू शकतो, पण आकाशाला काळे करण्याचे सामर्थ्य त्या धुरामध्ये कधीच नसते. लक्षात ठेवा बाळानो. आणि भगवंताला अनन्यपणे प्रार्थना करायची की देवा, नशिबात आलेले भोग येऊ देत, पण तुझे अनुसंधान मात्र कधीच चुकू देऊ नकोस. स्वामी म्हणतात, गुरु हा गुळासारखा असतो, त्याला तिळासारखे चिकटवून राहा.
आयुष्य गोड झाल्याशिवाय कधीच राहणार नाही. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा आता खूप ऐकलेस, सर्व तुझ्या लक्षात आले का? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी परत सांगा ना. स्वामी म्हणतात, आता खूप रात्र झाली आहे बाळा, आता तू घरी जा आणि शांतपणे झोप, उद्या सकाळी ये. हा, श्री स्वामी समर्थ.